Chief Justice of India Bhushan Gavai ने सनातन का मजाक उड़ाया है. मैं M S C, P H D, L L B gold medalist हूं. मैं हिंसा का मैं हिंसा का समर्थन नहीं करता, मगर मैं संविधान को भी नहीं मानता. ये देश संविधान से नहीं, जाति पाति से चलता है, धर्मों से चलेगा. ज्या संविधानातील आर्टिकल्सच्या आधाराने कायद्याच्या चौकटीत राहून आपापल्या क्लायंटला न्याय मिळवून देणारा उच्च शिक्षित उच्च वर्णीय तिवारी या वकिलाचं हे विरोधाभासी वक्तव्य आहे. तुम्हाला काय म्हणायचं कमेंटमध्ये नक्की लिहा मित्र. अतिशय दुःखद गोष्ट आहे. ए एन आय या वृत्तसंस्थेने घेतलेल्या अगदी पहिल्या मुलाखतीत हे वकील महाशय आपल्या उच्च शिक्षणाचा उल्लेख स्वतः करतात, परिचय देतात, गोल्ड मेडलिस्ट आहे असं सांगतात. आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार Nilesh Lanke साहेब जेव्हा त्यांना त्यांच्या दिल्ली येथील निवासस्थानी जाऊन भारताचं संविधान आणि बाबासाहेबांचा फोटो त्या महाशयांना भेट देतात केवळ निषेध करण्यासाठी, तेव्हा ते संविधानाची प्रत आणि फोटो दोन्हीही स्वीकारतात, पण मला संविधान मान्य नाही, हा देश संविधानाने नाही जातीपातीने चालेल असंही सांगतो. भूषण गवईंच्या ज्या वक्तव्याने वादग्रस्त वळण घेतलं होतं त्यावर त्यांनी माफी देखील मागितली होती, आपण देखील पाहिलं असेल मित्र हो. तरीही तुम्हाला विरोध करायचा आहे तर नक्की करा, अवश्य करा. तर तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या आवारात निदर्शने करू शकता, मोर्चा काढू शकता इतरांना घेऊन, तुम्ही बातम्यांच्या स्वरूपात आपल्या मुलाखती देखील देऊन विरोध करू शकता. एवढंच नाही तर तुम्ही सनातनी आहात, तुम्ही हिंदू आहात, तर सरकार देखील तुमचंच आहे की, तुमचेच पंतप्रधान आहे मोदी साहेब आणि तुमचीच सत्ता आहे. नव्हे तर तुम्ही या देशात एकटेच हिंदू नाहीत, आमच्यासारखे करोडो हिंदू या देशात राहतात. त्यामुळे भूषणजी गवईंनी जे काही वादग्रस्त विधान केलं असं तुम्हाला वाटत आहे, केलं असेल, मान्य आहे, हरकत नाही, परंतु एकला चलो रे असं तुम्हाला का वाटलं? तुम्ही स्वतः सुप्रीम कोर्टाचे वकील आहात, त्यामुळे तुम्हाला आपल्या गुन्ह्याची लागणारी कलम काय होणार, त्याचा परिणाम काय होणार हे तुम्हाला माहिती असताना तुम्ही हा अपराध करण्याचा असा धाडस का केला, असा प्रयत्न का केला? आणि दुसरी अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बहात्तर वर्षाचे ज्येष्ठ वृद्ध वकील आहात, तरीही तुम्ही एखाद्या तरुणाला लाजवण्यासारखी एवढी बहादुरी या म्हातारपणात का दाखवली? तर मंडळी, याचं सरळ उत्तर हे आहे की हे तुम्ही स्वतः एकट्याने दाखवलेली हिंमत नाही, कुणी या वकिलाने. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही पहिली मुलाखत देताना म्हटलं की मी <clears throat> मी दोन दिवसांच्या तयारीने गेलो होतो. हा, मी दोन दिवस पुरतील एवढे औषधं वगैरे माझ्यासोबत घेऊन मी गेलो होतो हे कृत्य करण्यासाठी. का का वकील साहेब, का दोनच दिवसांचे औषधं तुम्ही सोबत का घेतले? आपण न्यायमूर्तींना बूट फेकून मारल्यावर आपल्याला पोलीस पकडतील हे तुम्हाला ठाऊक होतं आणि कोठडीत टाकतील हेही तुम्हाला माहीत होतं. मग दोनच दिवस तुम्ही पोलिसांच्या ताब्यात राहणार हे तुम्हाला कसं माहिती? तीन दिवस का नाही, चार दिवस का नाही? याचा अर्थ काय आहे मंडळी? शेकडो शेकडो दिवसांपासून किंबहुना अनेक वर्षांपासून लोक कारागृहात आहेत. अनेक लोक, त्यातले काही निरपराध असतील, त्यांची सुनावणी लागत नाही. गुन्हा सिद्ध होण्याच्या आधीच ते शिक्षा भोगतायत, कोर्टात काही एक सुनावणी नाही, काही त्यांची बेल नाही. मग तुम्ही सीसीटीव्हीच्या निगराणीत बूट फेकून मारण्याचा प्रयत्न करतायत, ते चक्क सरन्यायाधीशांना, आणि अनेक प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी कोर्टात आहेत. अर्थातच केस फाईल झाली असती तर सबळ पुराव्यांच्या आधारे तुम्हाला जी काय शिक्षा व्हायची ती झाली असती, किंवा हा जरी खटल्याचा भाग जरी असला असता तरी तुमची सुटका अगदी दोनच दिवसात होणार हे आधीच तुम्हाला वकील साहेब कसं काय ठाऊक होतं? यही दाल में काला है. वकील महाराज, तुमच्या पाठीशी खूप मोठी यंत्रणा आहे, तुम्ही एकटे नाहीत आणि आम्ही समजण्यासाठी मूर्ख देखील नाहीत. अर्थात तुमच्या वाक्यातच त्याचं उत्तर आहे, तुम्ही त्याच्यामध्येच त्याचं उत्तर दिलेलं आहे. तुम्ही हताश होता, तुम्हाला भगवान विष्णूंवर गवईंनी केलेलं वक्तव्य आवडलं नाही, मान्य आहे, हरकत नाही. आणि विशेष म्हणजे <clears throat> तुम्हाला तुमचा परमात्मा, तुमचा देव, तुमचा ईश्वर, तुमचा भगवंत तुम्हाला स्वप्नात येऊन सांगतो की तिवारी चल उठ, तू सनातनी है. अरे तिवारी उठ, देश जळतो आहे आणि तू झोपला आहेस, चल उठ गड्या, कामाला लाग, जा बूट घेऊन जा आणि फेकून मार त्या न्यायमूर्तींना कोर्टात जाऊन दिवसाढवळ्या. मग तुम्ही परमात्म्याच्या आदेश आदेशानुसार संतापले, वैतागले, उद्विग्न झाले आणि कोर्टाच्या दिशेने सैरावैरा धावले. मंडळी, हे या वकिलांचं वक्तव्य थोडा वेळ बाजूला ठेवा, हास्यास्पद आहे पण तरी बाजूला ठेवा. मला एक सांगा, का हो कोणत्या धर्मातील त्यांचा त्यांचा देव असं सांगतो का कधी? मला नाही वाटत. तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये लिहा. प्रभू श्रीराम चौदा वर्षांच्या वनवासाची शिक्षा भोगायला जेव्हा निघाले ते कुणाच्या स्वप्नात का गेले नाही? त्यावेळी देखील तुमच्या आमच्यासारखे हिंदू भक्त होतेच की, होतेच ना. मग प्रभू श्रीरामाच्या सावत्र आईच्या म्हणण्यानुसार, कैकेयीच्या म्हणण्यानुसार राजा दशरथाने श्रीरामाला वनवासी जायला सांगितलं किंवा तशा प्रकारे फतवा निघाला, तेव्हा राम भक्तांनी त्यांच्यावर दगडफेक का केली नाही? किंवा त्या काळी पायतान असतीलच की, ज्याला चपला आपण म्हणतो, एखाद्याने देखील शिक्षा ठोठावणाऱ्यांना पायतान मारून फेकावं आणि माझा वनवास रद्द व्हावा असं प्रभू श्रीरामांना त्यावेळी का वाटलं नाही?
तेव्हा प्रभू श्रीराम त्या त्रेतायुगात कुणाच्या स्वप्नात का गेला नाही? आणि यांचा परमात्मा आता या कलियुगात यांच्या स्वप्नात जाऊन सांगतो की न्यायमूर्ती भूषण गवईंना बूट फेकून मार, मैं देख लूंगा जो भी होगा, असं देवाने यांना म्हटलं. मंडळी, कल्पनेत जगणाऱ्या या कल्पक कुमारांच्या कल्पना देखील अभूतपूर्व असतात. अभूतपूर्व, अगदी अद्भुत. खरं तर माणसाने माणसाची माणसासारखं वागलं पाहिजे हे प्रत्येकच धर्मातील आपापल्या परमात्म्यांनी, ईश्वरांनी, देवांनी, परवरदिगारांनी सांगितलं आहे, हे लक्षात घ्या. मग यांचा परमात्मा हा कोणता वेगळा आहे का? हा आमचा परमात्मा नाही आहे का जो या वकिलाचा परमात्मा आहे? हा कोणता परमात्मा आहे हे कळायला अजिबात मार्ग नाही. अति उच्च शिक्षित पूर्व सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, आठवण घ्या, ते सांगून गेले महाशय, अयोध्या बाबरी मशीद आणि राम मंदिर विवादाचा जेव्हा मी निकाल दिला होता, चंद्रचूड म्हणतात, ते म्हणतात तो निकाल देण्यासाठी मला ईश्वराने आज्ञा दिली म्हणून मी त्यानुसार निकाल दिला. वा, मला वाटते या महानुभावांच्या मते शाळा कॉलेज बंद करायला पाहिजे. कुणीच शाळेत जाणार नाही, कुणीच नाही. प्रत्येक मुलगा सकाळी उठला की आपापल्या घरातील देवाऱ्यापुढे बसूनच तो शिक्षण घेईल, हात जोडून. हा, मग तिथे परीक्षा देईल तो देवाऱ्यापुढेच. एवढंच नाही तर इंटरव्ह्यू देखील देवापुढेच बसून देईल. आणि मग काय, लगेचच चमत्कारासारखे कुणी मास्तर होईल, कुणी डॉक्टर होईल आणि कुणी महा या महाशया महाशयांसारखे वकील होतील, गोल्ड मेडलही त्यांना मिळेल. हा, चमत्कार. मंडळी, कल्पना करा किती हास्यास्पद आहे हे आणि किती मूर्खपणाचं हे लक्षण आहे. आणि काहीही तथ्य नसणारे वक्तव्य या विज्ञान युगातील उच्च शिक्षित लोक करतायत. काय चाललं या देशात? आम्ही समजतो धर्मांधता फक्त ग्रामीण भागात आहे, बुवाबाजी फक्त ग्रामीण भागात आहे. नव्हे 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 नव्हे, भ्रमात राहू नका. अशिक्षित लोकच या सर्व गोष्टींना बळी पडतात असं नाही. परंतु या वकिलाने एक नवा शोध या देशात लावलाय मित्र, आणि अनेक लोक देखील या माणसाचं समर्थन करीत आहेत. विचित्र प्रकारचे त्या भूषण गवईंचे फोटो ए आयने बनवत आहे आणि टीका करीत आहे. न्यायमूर्ती भूषण गवईंचं काहीच चुकलं नाही अशा आविर्भावात मी अजिबात बोलत नाही, लक्षात घ्या. मी हिंदू आहे, कारण खुद्द बाबासाहेबांनी सर्व धर्माचा आदर संविधानात नमूद केला आहे. प्रत्येकाला आपापल्या धर्माचा आदर करण्याचं त्यांनी सांगितलं आहे, मुभा दिली आहे. त्यामुळे जर भूषण गवईंचं वक्तव्य कायद्याच्या चौकटीत योग्य नसेल तर हरकत नाही, ते सिद्ध करायचं असेल तर सिद्ध होईल. त्याचे पुरावे देखील व्हिडिओ ऑडिओच्या माध्यमातून सापडेलच, कारण त्यांनी ते स्टेटमेंट जाहीरपणे केलं असेल किंवा तिथे काहीतरी ऑडिओ व्हिडिओ असेलच, सापडेलच. परंतु यांच्या स्वप्नात येऊन परमात्मा न्यायाधीशांना बूट फेकून मारायला सांगतो याचा पुरावा हे वकील महाशय कुठून आणतील हे काही समजायला मार्ग नाही मित्र. हा, परमात्मा ने बताया की चल बेटा उठ तिवारी निकल.
तुम्हाला काही लॉजिक लागत असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा मंडळी. मला काही लागत नाही, मला काही सुचत नाही. वरील प्रमाणे या कृत्याचा निषेध तर खासदार Nilesh Lanke साहेबांनी, राष्ट्रवादीचे खासदार Nilesh Lanke यांनी देखील शांततेच्या मार्गाने केला ना निषेध. त्या वकिलाच्या घरी जाऊन त्यांनी संविधानाची प्रत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा त्यांना भेट स्वरूप दिली. अर्थात निषेध करण्याचा त्यांचा हा शांततेचा मार्ग होता. अशा प्रकारे गवईंचा निषेध यांना देखील करता आला असता ना, विरोध करता आला असता. परंतु मुळात यांना ही शांतता वगैरे मान्य नाही, कारण गवईंचं वादग्रस्त वक्तव्य तर सोडाच मंडळी, परंतु भूषण गवई या देशाचे सरन्यायाधीश झाले हेच मुळात यांना मान्य नाही का, हा देखील सवाल आहे. आणि म्हणूनच हे म्हणतात मला संविधान मान्य नाही. मंडळी, खरी पोटदुखी आहे ना, खरी बिमारी जी आहे ती वेगळीच आहे. आणि या अशा स्टेटमेंटच्या आधाराने देशभरात यांना हा अजेंडा राबवायचा आहे का, अराजकता माजवायची आहे का, हा प्रश्न देखील डोळ्यापुढे उभा होतो आहे. आज एक उच्च न्यायालयात काम करणाऱ्या वकिलाला संविधान मान्य नाही तर मग आता उरलं काय आहे? या देशाला संविधान नाही तर जातीपातींच्या आधारावर पुढे जायचं आहे असं म्हटल्यावर मंडळी स्वतः भारत माताच उद्या यांच्या स्वप्नात येईल की काय, आणि यांना म्हणेल राकेश किशोर तिवारीजी हाजीर हो. भारत माता म्हणेल देश जल रहा और तू सो रहा है, चल उठ, निकल पड़ जा, चल उठ जा, मुझे संविधान नहीं मुझे मनुस्मृती चाहिए. मंडळी, काय सुरू आहे या देशात? ही अशी मानसिकता, हा संतांचा देश आहे. या देशाची सुंदरता किती मोठी आहे, किती विशाल आहे. हा साहित्यिकांचा देश आहे, हा खेळाडूंचा देश आहे, हा शेतकऱ्यांचा देश आहे, हा संगीतकारांचा देश आहे, हा कष्टकऱ्यांचा देश आहे. एवढंच नाही तर हा वैज्ञानिकांचा देश आहे, वैज्ञानिकांचा. ते काय म्हणतील ए पी जे अब्दुल कलाम साहेब आणि ते न्यूटन, होमी भाभांसारख्या असंख्य वैज्ञानिकांनी या विश्वाला खरं ईश्वरीय रूप दिलं, हे लक्षात घ्या. मंडळी, किती गंभीर आहे आणि अतिशय गंभीर. अरे उद्याच्याला कुणी काय त्या पंतप्रधान मोदी साहेबांच्या कॅबिनमध्ये घुसून त्यांना जोडा मारतील का, चप्पल मारतील का? हे योग्य आहे का? बुद्धिमान या वकील महाशयांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते अवश्य लिहा मित्र हो. खरं तर या विषयावर बोलण्याची आणि लिहिण्याची सुद्धा लाज वाटायला लागली आहे, अक्षरशः लाज. कारण एवढा पुढारलेला देश अचानक असा का वागतो आहे हा प्रश्न मलाच नाही अनेकांना पडला आहे. आणि हा प्रश्न मी माझ्या कोणत्या परमात्म्याला, ईश्वराला विचारू, हा विचार देखील मला पडला आहे. कारण माझाही देव आहे, मी देखील हिंदूच आहे. हो, उद्याच्याला संविधानाला मानणारे हिंदू वेगळे आणि संविधानाचा विरोध करणारे हिंदू वेगळे, असे दोन हिंदू राष्ट्र तर निर्माण होत होणार नाही ना? हा प्रश्न अनुत्तरित आहे मंडळी. अतिशय घाबरायला होत आहे असं आपल्या देशात कधीच वाटायचं नाही. अतिशय दिवस निघाल्यापासून नुसती भीती आणि दहशत.
असो, तुर्तास थांबतो मंडळी. अतिशय उद्विग्न व्हायला होत आहे, अतिशय त्रास होत आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. नातेवाईकांना, आप्तेष्टांना पाठवा आणि जागृत करा. मंडळी, तुम्हाला विनंती आहे, लोकांना जागरूक करा. हा राष्ट्रसंतांचा महाराष्ट्र आहे, इथेही काहीतरी सुरू असतं. गाडगेबाबांचा विदर्भ आहे. मित्र, काय चाललंय काय या देशात? या महाराष्ट्रात देखील राजकारणाने कुठे वळण घेतलं आहे? देशातलं राजकारण कुठे चाललं आहे? विदर्भात, महाराष्ट्रात काही मंडळी, सनातन मंडळी शांत आहे, पण तिकडे तर मित्र हो, त्या उत्तर प्रदेशात आणि त्या बिहारमध्ये अरे बापरे बापरे बापरे, अनेक जण व्हिडिओ टाकतायत आणि अनेक जण ए आयच्या माध्यमातून त्या गवईंचा फोटो, त्यांच्या गळ्यामध्ये ते मडकं लावलेला तो फोटो टाकतायत. चप्पल मारून फेकतानाचे असे ए आयचे चित्र बनवून ते पोस्ट करत आहे. मित्र हो, काय चाललंय? कुठेच कुठे जात आहात तुम्ही? तुम्ही कोण? जे काही तुम्ही जे काही ज्या कोणत्या जाती धर्माचे असाल तुम्ही, अरे बापरे बापरे बापरे, अतिशय घृणास्पद, अतिशय घृणास्पद. आणि काय ते सायबर वगैरे क्राईम असतो ते करायला पाहिजे. असं तर मग कोणी कोणाला काही, उद्या मोदी साहेबांवरती चप्पल उगारण्याचा फोटो कोणी ए आयने बनवेल. मागे मोदी साहेबांचं एक पोस्टर बनवलं होतं, त्यांना साडी नेसवणं वगैरे, हे शोभा देत नाही. अरे त्यांचा तुम्हाला विरोध करायचा, तुम्ही त्यांना मतदान करू नका. तुम्हाला मान्य नाही त्यांची विचारधारा, कुठल्याही पक्षाबद्दल असो, भाजप असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, कुठलाही पक्ष असो, बघा शेवटी राजकारणातले लोकच या देशाला पुढे नेतील. तुम्हाला जे मान्य नाही ते अमान्य करा, विरोध करा, प्रदर्शन करा, मोर्चे काढा, उपोषण करा, पण अशा पद्धतीने अशी अवहेलना करणं कुठल्या आपल्या नेत्याची म्हणा, आता भूषण गवईंबद्दलच नाही, अनेक नेत्यांबद्दल अशा प्रकारचे ए आय बद्दल ए आयचे व्हिडिओ बनवून, फोटो बनवून तुम्ही स्वतःला काय सिद्ध करू शकता, का, काय शुद्ध सिद्ध करू इच्छिता? जग पाहत जग, दुनिया मेरी मुठ्ठी में है. मित्र हो, तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.